शोधू आता कोणीच दिसा काय करू को कोणीतरी पाठवर हो आहे देवाक्या पक्या मी गाय बनवन इकडे तिकडे बघत आहे इकडे इकडे तसले भाव खातोय पोरग याला गोडीत घ्यावा लागल काय वहिनी कुठे रे दुपारच कुठे हिंड राहिलंय ते पाणी सोडत होत वावरात त्याच्यामुळे आलो होतो काम तू काय काम आणि आजकालचे पोर आपल्या गावातले बघितले ना नुसते हिंडतवानी वहिनी पण आवाज जरा जमानी देत जा आजूबाजू लोक काय गैरसमज घेतील हा तुम्हाला कळतं काही लग्न झालेलं आहे माझं काय लोक गैरसमज करायचे तवा माझं पण लग्न झालेलं आहे बायकू घरामध्ये मग काय होत त्याला बायकू घरामध्ये ये बायकू काही यायची का बघायला लय बायकूला घाबरायचं बाई असं थोडं नसतंय अहो मी तुमची थोडं फार म्हंटल तारीफ करावा म्हणून आवाज दिला म्हंटल लय दिवस झाले तुम्ही दिसत नाही त्यामुळं कळलं का कळलं काय होतं काम कुठ काय काम आहे असंच आवाज दिलाय आपलं बॉडी शॉडी तो काय बनवली बाय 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 काय तालीम नाही आपलं शेतीतलंच काम आणि बॉडी बनवली मोगरी आणायची नाही वही नाही जरा जास्तच बोलताय बर काय नजर बिजर नका लावू असं ते बाय आणि कम करायला लागले तुम्ही नाही बॉडी झाकीतोय नजर लागते ना हा काम सांगा काम काम कशाला का आवाज दिला आवाज काय नाही हे उचलून दाखवा बरं तुम्ही मोगरी मारता ना उचलून दाखवा एक मिनिट उचला की होय नी मी जरा दमलोय खाली बसा खाली बसा उचला नाही ते सांगा ना हा अरे काय पाकिया तर काय खरं नाही खारी खोबरं खातो का नाही तू मशीच दूध प्यावा मी सकाळी आले होय मग उचला उचला नाही मी कधी म्हणलं उचला नाही म्हणून कशाला बोलवलं मला ते तर सांगा कमीत कमी बोलायचं असतं थोडं आता घरी कस का काम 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 रोजच काम कधीतरी बोलायला पाहिजे आपण शेजारी तरी आपलं बोलणं होत नाही की नाही पण वहिनी मला कळत नाही तुम्ही एवढं ना कोमल हृदयाच्या तुमच्या हात एवढे कोमल आणि तुम्ही असं काम करता शोभत तुम का तुम्हाला अहो माझी बायको लय काम करते पण जर असं जर मला तिने बघितलं ना घरातच घेणार नाही एक त्याला संशय घेते ती माझ्या असं कसं त्याला आम्ही तुम्हीच बसले इथे येऊन माझ राहणे त्याच्यामध्ये काय एवढं संशय घ्यायचं काय एवढं संशय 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 आजकालची दुनिया ना संशय करू करूनच मिली काही खरं नाही ती ना संशय घ्यायचं ती घेते ना होय रानात आलेली का घरी घरीच आहे घरी आहे ना एवढं काय पुन्हा भाकरी दिला घरी पण वहिनी तुम्ही झाक दिसता बर का झाक नाही कडक नाही झाकच हा शब्द गाव अरे माझा नवरा म्हणत नाही मला असं कधी तुम्हाला एक सांग का मा नवरा ना मला कधीच काय बोलत नाही भारी दिसता का काय दिसता काहीच नाही मानलं खरं सांगते त्रास का मनाला पण काय सांगायचं आता कोणाला सांगतो नाही की नाही काय गोड बोलणे ना माझी बायको माझ्यासोबत कधीच बोलत नाही कधी पण एखाद्या बाईशी गोड बोलायला गेलो ना निस तर संशय घेते मी तर माझ्या नवऱ्यावर कधीच संशय घेत नाही माहितीये का इथं फार घाम फुटलाय मला घाम काय झालं काय नाही ते आता काम करून आलो ना जरा घामाने भिजल असं म्हणायचं होतं मला असं मला वाटलं काय तुम्हाला काय लय अवघड असत ना, ए, ना? रोज काम करा रोज कष्ट करा किती अवघड आप कर? ना आपल्या मनाला कोणी समजूनच घेणार नाहीये काय कर तुम्ही रोज येता का वावरात रोज नाही येत कधी कधी जावं लागतं लाईट बिट आले का चेक करायला मी तर रोज येते रोज मला घेऊन जावं लागतंय गुरांसाठी होय हा रोज दुपारच येते मी हा पण काही म्हणा बर का तुमच्या ना बोलण्यामध्ये माता सारखी गोडी अशा कोणाच्याच नाही बर का अख्या गावामध्ये आमच्या गावात आलेत ना म्हणजे असं पुरी बिरी आल्या पाहिजे अशा गोऱ्यापान नाजूक नटखट भरपूर पोरींच काय करायची म्हणजे एक तरी आपल्याला नको का बोलायला आपलं मनातलं सांगायला बस की आता अजून किती बोलणार आहे म्हणूनच ती बायको संशय करते वाटतं तुमच्यावर काय लेणं देण नाही तुम्हाला कोणत्याच गोष्टीचं अहो थोडं भान ठेवायचं कोणासोबत बोलतोय काय बोलतोय हा अहो तुमच्या शेजारची आहे मी काय नाही काय नाही उगाच असं येड्यावाणी करायचं काही बोलायचं का तोंडा लिहिन ते जाऊ तिकडं पाक्या उठ बाबा उठ बरं एक मिनिट चल उचलू लाग मला एवढे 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 गोड बोलले प्रेमाने चल उचल उचल दे डॉक्टर दिन आता जाता लागली मी

<laughs> किड्या थांब सोडून द्या आता मी जाते हो बाजूला